नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे. तर अ, आजचा दिवस पण एक ॲव्हरेज दिवस म्हणता येईल. आज काही विशेष काम नाही, पण काम झालेलं आहे. तर अ, ओला, रॅपिडो आणि उबेर तिन्ही मिळून अ, काम किती झाले बघा तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. गुड मॉर्निंग, मी धीरज. सकाळचे वाजलेत पाच वाजून बावन्न मिनटं. थोडं लवकर निघलो, लवकर म्हणजे थोडंसं आवरलं दहा मिनटं आधी. आणि काल सी एन जी भरला होता, पण तो खाली बसला, दोन गाड्या सी एन जी खाली आहे. तर बघूया किती बसतो, सी एन जी फिल करू आणि आपलं डेली टार्गेट आपण पूर्ण कर करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, दिवसाची सुरुवात झाली आपली ओलाकडनं. टाईम झाले सहा वाजून आठ मिनटं. सी एन जी काय भेटला नाही तिथं, प्रेशर खूप कमी होतं. सो निघलो मी, काल सी एन जी भरला होता, तो बघू कुठंतरी भरू. आणि दोन पॉईंट दोन किलोमीटरचा पिकअप आणि अकरा किलोमीटरचं टोटल तेरा पॉईंट दोन किलोमीटरचे बहुतेक पुणे स्टेशनची राईड आहे. ठीक आहे, चालू आहे कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. राईड कंप्लीट झाला तर करतो अपडेट. आलो आहे आपण स्टेशनला, कस्टमरला सोडले. दोनशे दोन रुपये बिल झालं, तर आपल्याला दिलेत वन सेवन्टी सिक्स. आता इथनं बघूया, ओला तर ओला तर नाही देते राईट. बघूया आता आपल्याला उबेर, उबेरला पण पन्नास ते साठ टॅक्स आहेत. तर बघू किती आपल्याला कधी भेटते राईड. इथनं बाहेर पडतो आधी आणि नंतर परत बघतो कुठं पडते आपलं राईड, करतो अपडेट. परत आल्या परत आपल्याला ओलाकडनंच राईड भेटली आहे स्टेशनपासूनच, हडपसरची ॲमेनोरा काहीतरी दहा किलोमीटर दाखवले आणि एकशे सत्तर फेअर दाखवलं, तर एकशे साठ वगैरे आपल्याला भेटेल. ठीक आहे, चालू आहे कस्टमरला पिक करायला. मॉर्निंग आहे, सकाळ सकाळ बघू जेवढं स्ट्रेच करताय तेवढं स्ट्रेच करून घेऊ, करतो अपडेट. कस्टमरला केले ड्रॉप, दोनशे दहा रुपये कस्टमरचं बिल झालं, तर एकशे बहात्तर आपल्याला दिलेत. मागाचे पण फेअरचे काहीतरी एकशे चौऱ्याहत्तर भेटलेत. तर साडेतीनशे आपलं अर्निंग झाले. एकाहत्तर सात वाजून अठरा मिनटं झालेत, गाडी चालली अठ्ठावीस किलोमीटर. आता इथनं बघतो कोणती कुठं राईड पडते. आता इथनं बऱ्याच दिवसानंतर आले, राईड तर असायच्या. ठीक आहे, बघूया आता. मॉर्निंगला आलोय पण आपण करू वेट करू थोडंसं, कुठं राईड पडते, नाही तर मग आपलं थोडंसं कोरेगाव पार्कच्या साईडला निघूया तिकडं. ठीक आहे, करतो अपडेट. ॲमेरॉन ॲमेनॉरामधनं तर काय राईड नाही पडलेली. आपण त्या साईडला एअरपोर्ट साईडला आलोय. तर इथं पण आता तसं दाखवतंय का शंभर गाड्या गोच्या आहेत. आता ओलाकडनं राईड भेटली तर ठीक, नाही तर लोहगाव वगैरे तिकडे बघू कालच्यासारखं. पण सध्या दोन तीन दिवस झाले मला थोडंसं स्लो वाटते, कारण लॉंग राईड नाही पडत आहेत. लोकल लोकल एकदमच छोटे छोटे शंभर दीडशे दोनशे तीनशे साडेतीनशे अशी ट्रिप पाहिजे. म्हणजे सात आठ ट्रिप जरी केलं तरी आपलं होऊन जाते. पण तसं तर काही दिसत नाही आहे ॲक्च्युअल. म्हणजे आता पंधरा वीस पंधरा एक मिनटं झाले मला राईडच नाही आलेली कसलीच.
तर बघूया आता इथनं पण ते ओला तर ओला पडू शकते, उबेर तर काय नाही आहे, कारण त्यांनी सांगितलं डायरेक्ट पी एन क्यूमध्ये लागलोय आपण. तर बघू आता इथनं कुठं जातोय, नाही तर मग विश्रांतवाडीच्या साईडला जाऊन तिथे एक राईड पडतात, मग परत तिथनं ट्राय करायला लागेल. मग रॅपिडोकडनं राईड भेटली आपल्याला बाणेरची. चालू आहे कस्टमरच्या पिकअप लोकेशनला, दोनशे तीसचा फेर दाखवलाय. ठीक आहे, राईड कंप्लीट झाला नाही तर करतो आपल्याला किती भेटलं काय भेटलं आपल्याला. आलोय आपण बाणेरला. रॅपिडोकडनं राईड भेटली होती, दोनशे एकतीस रुपये कस्टमरचं बिल झाले, कस्टमरला सोडले. आता इथनं रॅपिडो वाजते का नाही काय माहिती, पण ओला उबेर तर वाजायला पाहिजे. ऑन करतो आणि बघतो. ते साडेतीनशे रुपये आपले ओलाचे आणि हे दोनशे एकतीस, तर पाचशे ऐंशी रुपये आपले झाले. गाडी चालली सत्तावन्न किलोमीटर, दहा रुपयाचा ॲव्हरेज चालू आहे आपला. बघूया किती होते आज. रॅपिडोकडनं आणखीन एक राईड भेटली आपल्याला दोनशे एकवीसच्या. बाकीच्या पण राईड भरपूर येत होत्या इथनं, पण तेच कमिशन वगैरे कटणार. सो मी बरोबर रॅपिडोची घेतली, म्हणजे जेवढं फेअर झालं तेवढं आपल्याला भेटल. ठीक आहे, चालू आहे कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. दहा बारा का अकरा किलोमीटरची राईड असेल, दहा बारा किलोमीटरची राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. बाणेरपासून आपल्याला जी राईड भेटली होती खराडीची, ती आपण कस्टमरला केलं ड्रॉप. आणि तिथनं ॲडव्हान्स बुकिंग पडली ओलाकडनंच, ती घ्यायला गेलो तर कस्टमरने कॅन्सल केलं. बावीस रुपये आपल्याला त्याचे भेटलेत. आणि आता उबेरकडनं एक बालेवाडीची भेटली, तीनशे अठ्ठावन्न फेर दाखवलाय, तर तीनशे वीस वगैरे काहीतरी आपल्याला भेटेल. कस्टमरचा कॉल पण आला होता, राईड एक्स कन्फर्म आहे. चालू आहे कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. राईड कंप्लीट झाल्यानंतर बहुत बहुतेक एखादा तास लागेल आपल्याला. राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो कंप्लीट अपडेट करतो. कस्टमरला सोडलं आपण बालेवाडीला, I T commerce zone आहे काहीतरी इथं. तर आणि इथं हडपसरची पडत होती, पण आपलं सी एन जी कमी झालं, सी एन जी भरावं लागेल कारण सकाळी भेटला नाही मला सी एन जी, आणि फ्रेश पण व्हायचे. तर इथनं बघू, सर्च करतो. सी एन जी पंप एक दिसला होता मध्ये रोडला तीन चार किलोमीटर आधी, तर गुगल करतो आणि बघतो, सी एन जी फिल करतो आणि नंतर कुठं जातोय करतो अपडेट. बालेवाडीमधनं आपल्याला राईड पडली होती रॅपिडोकडनं खराडीची. खराडीच्या आतमध्ये नाही पण हायवेला अलीकडंच एकोणीस किलोमीटरची. आणि एवढा जाम भेटला मला खराडीला इथं विश्रांतवाडीच्या पुढं. जवळपास दहा ते बारा मिनटं गाडी एका जागेवरच उभी होती. तर मला एक तासाच्या वर लागला या राईडला. मला वाटलं फेअर वगैरे वाढून दिले, पण फेअर काय वाढून दिलेलं नाही आहे. तीनशे नऊ रुपये आपल्याला दिलेत. ठीक आहे, वेळ झाला आहे एक वाजून नऊ मिनटं, गाडी चालली एकशे अडोतीस. आपलं साडे पंधराशे वगैरे किंवा पाचशे पन्नास रॅपिडो, तीनशे चाळीस उबेर आणि न सहाशे शहाऐंशी सहाशे चौऱ्याऐंशी ओला. तर टोटल काहीतरी काय होईल ते बघा. आणि आता बघतो इथनं चालू करू, कुठं राईड पडती बघूया.
तर ओलाचं झालं आहे पाचशे सहाशे चौऱ्याऐंशी, उबेर झाले तीनशे चाळीस आणि रॅपिडो झाले पाचशे चाळीस. तर असं टोटल आपलं अर्निंग झाले पंधराशे चौऱ्याऐंशी रुपये. तर आता इथनं बघू स्टेशनच्या साईडला जाऊ किंवा मध्ये तर एखादी पडली तर एक्स करू. दुपारचं इथनं राईड नाही पडत लवकर, ट्राय करू पडली तर, नाही तर स्टेशनपासून एखादी राईड घेऊन आपण गोटू किंवा आणखी कुठं जातोय बघूया.